स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. गावरान दोडक्याची भाजी खूप साध्या सोप्या पद्धतीत केलेली आहे. ही भाजी सर्वांना आवडणार हे मी खात्रीने सांगते, त्यामुळे रेसिपीला लाईक आत्ताच करा. आणि ज्यांना ही दोडक्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा या पद्धतीने केलेली भाजी अगदी आवडीने खाणार आहेत. आणि भाजी भाकरी यासोबत ही भाजी मस्तच लागते आणि ही चवीला तर झणझणीत चविष्ट आणि एखादी चपाती किंवा भाकरी तुम्ही जास्तीचीच खाणार अशा पद्धतीची ही तयार भाजी झालेली आहे. गरमागरम भाकरी आणि ही अशी गरम गरम भाजी भन्नाट लागते. तर इथे मी कोवळ्या आकाराचे दोन शिरा काढून दोडके घेतलेले आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून छोट्या तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. आपण हा दोडका आहे तो भरून करणार आहोत, त्यामुळे या पद्धतीने हा दोडका मी कटिंग करून घेतलेला आहे. इथे एक टोमॅटो आणि दोन कांदे या पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहेत. थोडासा लसूण, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आणि शेंगदाण्याचं कूट, त्यामध्ये हळद, धनेपूड आणि काळा मसाला आपला ठेवणीतला घरातला, थोडंसं लाल तिखट, दोन हिरव्या मिरच्या, मीठ आणि ते वाटण आपण घालून यामध्ये आता जिरे थोडेसे, थोडंसं शेंगदाण्याचं तेल घालत आहे आणि आता ही कोथिंबीर घालून आपण सगळे जिन्नस हे मिक्सरवरती आपण मिक्स करून घेऊ, म्हणजेच फिरवून घेऊ. आणि पहा, आपल्याला हाताने मिक्स करत बसायची गरज नाही, पटकन आपलं एका मिनिटात काम झालेलं आहे. आणि आता तयार वाटण एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. आणि पहा तुम्ही याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि हाताने जर असं हे केलं तर अगदी सहज गोळा होतो, त्यामुळे इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि अप्रतिम टेस्ट येते यामुळे. आणि थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालून या पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि मस्त भरगच्च असं हे जे सारण आहे ते या दोडक्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे, भरपूर असं घालायचं आहे आणि जे शिल्लक राहील ते आपण वरून भाजीमध्ये घालून घेऊ. आणि पहा याप्रमाणे मी सर्व दोडके हे मस्त भरून घेतलेले आहेत. आता शेंगदाणा तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, थोडासा हिंग आणि लगेच कांदा घालून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये परत आपण हे आलं लसूण खोबऱ्याचं वाटण जरासं घातलेलं आहे. हे वाटण तुम्ही तयार ठेवा. आणि आता यामध्ये आपण टोमॅटो चिरलेला आहे तो घालायचा आहे, हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि एक दणदणीत त्याला वाफ काढायची आहे, म्हणजे टोमॅटो हा शिजला जाणार आहे. मंद आचेवर ही वाफ दिलेली आहे आणि पहा टोमॅटो असा मस्त स्मॅश झालेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं काळं तिखट, हळद आणि लाल तिखट आणि कोथिंबीर घातलेली आहे. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आता हे भरलेले दोडके आहेत ते आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे आणि मस्त एक 3-4 मिनिट तेलावरती छान आपल्याला हे दोडके आहेत ते परतून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी खूप वेळा सांगते. आता इथे राहिलेलं शिल्लक कूट घातलेलं आहे आणि परतून घेतल्यानंतर परत एक वाफ द्यायची आहे आणि आता मी यामध्ये गरम पाणी घालत आहे. कडकडीत हे गरम पाणी आहे त्याचाच वापर मी करत आहे. आता पाणी घातल्यानंतर हलक्या हलक्या हाताने आपल्याला परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवर आपल्याला हा दोडका शिजवून घ्यायचा आहे. आणि लक्षात घ्या, मी इथे आता एकदम थोडीशी ग्रेव्ही केलेली आहे. ही भाजी मी सरभरीत केलेली आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी गरम करून घाला. खूप चविष्ट भाजी तयार होते. नक्की करून पहा या पद्धतीने. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.